श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे gurupushyamrutyog, तसेच margashishguruvar उद्या आहे. सकाळी उठताच आपल्याला काही कामे आवर्जून करायची आहे, ज्यामुळे माता लक्ष्मी ही प्रसन्न होईल. तसेच उद्या आपल्याला काही चुका या चुकूनही करायच्या नाही की ज्या चुका केल्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घरातून काढता पाय घेईल. भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी माहीत नसतात आणि आपल्याकडून चुका या होऊन जातात. तर उद्या आहे पुष्य नक्षत्र. जेव्हा हे नक्षत्र गुरुवारी पडते तेव्हा त्याला गुरुपुष्य योग म्हणून ओळखले जाते. गुरुवारी भगवान विष्णूंबरोबरच बृहस्पती देवाची पूजा केली जाते, ज्याला सुख, वैभव आणि संपत्ती प्रदान करणारा मानले जाते. ज्योतिषशास्त्रात 27 नक्षत्रांचा उल्लेख आहे. पुष्य नक्षत्राचे स्वतःचे खास महत्त्व आहे. जेव्हा हे नक्षत्र गुरुवारी पडते तेव्हा त्याला गुरुपुष्य योग म्हणून ओळखले जाते. आपल्या जीवनात यशाची प्राप्ती होण्यासाठी या योगाच्या दिवशी कोणतेही नवीन काम, जसे की व्यापाराची सुरुवात करणे, नवे काम हाती घेणे, बंद पडलेले काम पुन्हा सुरू करणे, असे केल्यास हमखास यश हे प्राप्त होत असते. गुरुपुष्यामृत योग फार क्वचितच बनतो. ज्या गुरुवारी पुष्य नक्षत्र येतं त्या दिवशी गुरुपुष्यामृत योग तयार होत असतो. गुरुवारी शुभ काम करणे तसेच धार्मिक कार्य करणे शुभ असते. साधकासाठी खूप फायदेशीर असा गुरुपुष्यामृत योग आहे. या दिवशी विद्वान लोक देवी लक्ष्मीची पूजा करण्यासाठी सांगतात. या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा केल्याने त्यांची कृपादृष्टी मिळत असते. या गुरुपुष्यामृत योगाचे फार महत्त्व आहे. अशी आख्यायिका आहे की या दिवशी आपल्या कामामध्ये यश मिळवायचे असल्यास कुलदेवतेची मनोभावे पूजा केल्याने त्यांचे आशीर्वाद देखील प्राप्त होत असतात. gurupushyamrutyog पूजा, मंत्र, संकल्प, साधना, जप करण्यासाठी अत्यंत उत्तम दिवस आहे. व्यक्तीच्या यशप्राप्तीमुळे त्यांच्या जीवनात वृद्धी होते. त्यांच्या बढतीमुळे त्याचे जीवन सुरळीत चालत असते. पण कधी कधी जीवनात दुर्भाग्य येते, अपयश येते. अशा वेळी जर आपण भगवंताची सेवा केली तर आपल्याला नक्कीच यश येईल आणि आपल्याला सौभाग्य देखील प्राप्त होईल. तर या दिवशी आपल्याला कोणती कामे करायची आहे? सकाळी उठल्या उठल्या जेव्हा आपण आंघोळ करणार आहोत तेव्हा आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये तुळशीची थोडीशी माती टाकायची आहे आणि 2 थेंब गंगाजल आवर्जून टाकायचे आहे. तुळशीची माती टाकल्यामुळे आपले मन देखील प्रसन्न राहते, तसेच तुमची शुद्धी देखील होते. तसेच आपण जर रोज हळद टाकून आंघोळ केली, अगदी चिमूटभर हळद आंघोळीच्या पाण्यामध्ये रोज टाकली तर आपला गुरुग्रह हा बळकट होत असतो व माता लक्ष्मी देखील आपल्याकडे आकर्षित होत असते. त्यामुळे तुम्ही या तिन्ही पण गोष्टी टाकून उद्या आंघोळ करू शकता. अगदी घरातील लहान बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, त्यांच्या पण आंघोळीच्या पाण्यामध्ये अगदी चिमूटभर तुळशीची माती, 2 थेंब गंगाजल आणि चिमूटभर हळद देखील टाकायची आहे.
तसेच जर आपल्याकडे गंगाजल नसेल तर आंघोळीच्या पाण्याकडे एकटक बघत राहावे, गंगा नदीचे स्मरण करावे आणि हर हर गंगे म्हणत आपण आंघोळ करावी. यामुळे आपल्याला गंगा नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्यफळ हे मिळत असते. मार्गशीर्ष महिन्यामध्ये तीर्थस्थानी स्नान केल्याचे खूप पुण्य हे पदरी पडत असते, पण आपल्याला अशा ठिकाणी जाणे होत नाही. त्यामुळे आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल हे आवर्जून टाकावे. त्यानंतर आपल्याला दुसरे काम करायचं आहे, ते म्हणजे आपल्या घराच्या बाहेर आपल्याला थोडंसं पाणी स्प्रेड करायचं आहे. आता एक बॉटल घ्यायची आहे, बॉटलमध्ये थोडीशी हळद टाकायची आहे, 2 थेंब गोमूत्र टाकायचं आहे आणि हे पाणी आपण नुसतंच बाहेर स्प्रे केलं तरी पण चालेल. यामुळे जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती आपल्या घरामध्ये येणार नाही. बाहेरून भरपूर वेळा नकारात्मक ऊर्जेचा आपल्या घरामध्ये वास होत असतो, तर ही नकारात्मक ऊर्जा ही बाहेरच थांबेल आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. तसेच या दिवशी margashishguruvar देखील आहे, त्यामुळे आपण बाहेर रांगोळी देखील काढायची आहे. तसेच दरवाजावरती स्वस्तिक देखील काढायचं आहे. आपण उंबरठ्याचं लेपन करायचं आहे. हळद आणि गोमूत्र एकत्र करून उंबरठ्याचं लेपन आवर्जून करावं. तसेच आपण लक्ष्मीची पावलं काढायची आहे. तर एका पावलामध्ये आपण हळद टाकायची आहे, दुसऱ्या पावलामध्ये कुंकू टाकायचं आहे. यामुळे माता लक्ष्मीचे साक्षात आपल्या घरामध्ये आगमन होत असते. त्यामुळे आपण ही गोष्ट विसरायची नाही. दोन्ही साईडने 2 पावलं काढायची आहे. तसेच तुमचं जे पूजेचं ठिकाण आहे, जिथे तुम्ही पूजा मांडणार आहे, तिथे आपल्याला आतमधल्या साईडने लक्ष्मीची पावलं ही आवर्जून काढायची आहे. तसेच आपण या दिवशी दरवाजाला तोरण देखील बनवायचं आहे. मग आपण 11 आंब्याची पाने घ्यायची आहे आणि 11 सफेद फुले घ्यायची आहे. आपण प्रत्येक पानावरती कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. ओल्या कुंकवाने आपण प्रत्येक पानावरती स्वस्तिक काढायचं आहे. अशा प्रकारे आपण 11 स्वस्तिक काढायचं आहे. तसेच जे सफेद फूल आहे त्या सफेद फुलावरती प्रत्येक फुलावरती आपल्याला हळद कुंकू अर्पण करायचं आहे. मग प्रथम एक पान लावायचं आहे, त्यानंतर एक सफेद फूल लावायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला 11 आंब्याची पाने आणि 11 फुले ही दरवाजाला बांधायची आहे. ही तोरण बांधल्यामुळे आपल्या घरामध्ये कोणत्याही नकारात्मक ऊर्जेचा संचार होत नाही. तसेच घरामध्ये अडचणी अडथळे येत नाही. घरामध्ये सुख शांती आणि समृद्धीही येत असते. जेव्हा पण एखादी विशेष तिथी असेल तेव्हा तुम्ही असे तोरण आवर्जून बनवावे. आणि जर तुम्हाला असे तोरण बनवणे शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या दरवाजावरती कवड्यांचे तोरण आवर्जून लावावे. यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते. जिथे कवड्या असतात तिथे माता लक्ष्मी ही अखंड वास करत असते. तसेच जर कवड्या आपल्या घरामध्ये असतील ना तर आपल्याकडे पैसा हा नेहमी राहतो. पैशाची आर्थिक टंचाई ही जाणवत नाही. जर आपण भरपूर मेहनत घेऊन देखील आपल्याला त्याचा मोबदला मिळत नसेल तर आपण असे कवड्यांचे तोरण आपल्या दरवाजावरती जरूर लावावे. हे कवड्यांचे तोरण तुम्हाला कुठे पण मिळून जाईल. जिथे स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र आहे त्या केंद्रामध्ये देखील आपल्याला असे तोरण हे बघायला मिळतात. तिथून देखील तुम्ही हे तोरण घरी आणू शकता. तसेच तीर्थस्थानी देखील असे तोरण विकण्यासाठी असतात.
तिथून देखील तुम्ही हे तोरण घरी आणू शकता. त्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीची विधिवत पूजा करायची आहे. या दिवशी आपण माता लक्ष्मीच्या ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः किंवा महालक्ष्मी अष्टक, महालक्ष्मी स्तोत्र हे जरूर पठण करायचे आहे. यामुळे माता लक्ष्मीचा आपल्याला आशीर्वाद मिळत असतो. तसेच या दिवशी आपल्याला घरामध्ये काही चुका या चुकूनही करायच्या नाही. त्यामध्ये पहिली चूक म्हणजे जर आपल्या दाराजवळ कोणी आले तर त्या व्यक्तीला आपल्याला तसेच पाठवायचे नाही. भरपूर वेळा आपल्याकडे मागण्यासाठी कोणी ना कोणी येत असते, तर ती व्यक्ती आपल्या घरातून तशीच जाता कामा नये. रिकाम्या हाती कुणालाच पाठवायचे नाही. मग त्या व्यक्तीला तुम्ही काहीतरी खायला द्या किंवा दुसरी एखादी वस्तू देऊ शकता, पण ती व्यक्ती आपल्या घरातून तशीच जाता कामा नये. मग एखादी महिला आली किंवा कुमारिका आली तर उलट तुम्ही तिची ओटी भरा, माता लक्ष्मीचे स्वरूप मानून तिला तुम्ही हळदी कुंकू देखील लावा. यामुळे माता लक्ष्मी ही प्रसन्न होत असते. तसेच या दिवशी आपल्याला तुळशीला एक वस्तू अर्पण करायची आहे, ज्यामुळे माता लक्ष्मीचा आपल्याला आशीर्वाद मिळत असतो. तर आपल्याला कच्चे दूध हे घ्यायचे आहे, म्हणजे जे दूध तापवलेले नाही असे दूध आपण प्रथम घ्यायचे आहे. अगदी छोटासा कप हे दूध घेतले तरी पण चालेल. तसेच थोडीशी हळद घ्यायची आहे, अगदी चिमूटभर हळद असेल तरी पण चालेल. आपल्याला कच्चे दूध आणि चिमूटभर हळद तुळशी मातेला अर्पण करायची आहे. आपण असे कच्चे दूध आणि हळद अर्पण केल्यामुळे आपल्या आयुष्यात येणारे अडचणी अडथळे हे तर दूर होतातच, तसेच आपल्याला ज्या काही पैशांसंबंधित अडचणी आहे त्या देखील दूर होत असतात. पैशांचे सर्व मार्ग हे खुले होत असतात. अचानक पैशांचे योग देखील जुळून येत असतात. त्यामुळे तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही प्रत्येक गुरुवारी तुळशी मातेला कच्चे दूध आणि हळद ही अर्पण करावी. यामुळे तुळशी माता देखील प्रसन्न होत असते. तसेच आपण जेव्हा हे अर्पण करू त्यानंतर तुळशी मातेला आपल्याला हळदी कुंकू देखील लावायचं आहे. तसेच आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा देखील जप करायचा आहे. तुम्हाला जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर तुळशी मातेला तुमच्या अडचणी अडथळे हे देखील सांगायचे आहे. तुमच्या मुलांची प्रगती होत नसेल तर ते देखील आपण तुळशी मातेला सांगावे. बघा, लवकरच तुमच्या अडचणी अडथळे हे दूर होतील. या दिवशी जर आपल्या घरी कोणी झाडू मागितला तर आपल्याला तो झाडू चुकूनही कुणाला द्यायचा नाही. अगदी थोड्या वेळेसाठी जरी झाडू मागितला तरी आपण द्यायचा नाही, कारण की झाडू हे माता लक्ष्मी स्वरूप असते. जर आपण असा झाडू दुसरा कोणाला दिला तर माता लक्ष्मी ही आपल्या घरातून जात असते. त्यामुळे आपण उद्या झाडू हा कुणालाच वापरण्यासाठी द्यायचा नाही. तसेच उद्या मांस, मच्छी, मटण याचे देखील सेवन करायचे नाही. घरामध्ये भांडण क्लेश देखील करायचे नाही, कारण की वास्तू नेहमी तथास्तू बोलत असते. आपण जे बोलत असतो तेच आपल्याबाबत होत असते. त्यामुळे उद्या आपण सकारात्मकच बोलायचे आहे. बघा, आपले पण सर्व काही व्यवस्थितच होईल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. धन्यवाद.